आंबा कसा ओळखावा, म्हणजे कुठल्या एरियामधला आहे आणि जून आणि कोवळा आणि पिकलेला?
आता जून आंबा जो असतो तो हा देठ खाली गेलेला खोलगट भाग, हा आंबा भरलेला आहे, वजनी फळ.
हां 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 हां
त्या आंबा भरतो त्यावेळेला त्याला वजन असतं आणि कोवळा असेल तर आम्ही बाजूला काढतो, त्याला देठ नाही, खोलगट भाग नाही.
हां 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 हां
हा कोवळा आंबा पिकायला लेट पिकतो, चवीला कमी असतो, तो आम्ही कस्टमरला देत नाही, तो कमी रेंजमध्ये तो विकला जातो.
हां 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 हां.
त्याच्यामध्ये आता हा माझ्याकडे रत्नागिरी आहे पावसचा, थोडासा पण लाल आहे, मालराणा होता थोडासा, त्याच्यामध्ये सालीला थोडा जाड असतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
पण हा देवगड जो आहे मी मालराणावरचा लाल तोंडाचा ओरिजिनल आंबा, त्याचे पातळ साल असते आणि सॉफ्ट असतो एकदम आंबा, रसाळ असतो आंबा.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. म्हणजे हे देवगडचा साल पातळ,
रत्नागिरीची साल थोडी जाड आहे,
साल जाड आणि हा थोडा असा लालसर असतो पुढे असं.
लालसर असतो. रत्नागिरीचा ते उष्णतेमध्ये सूर्यप्रकाशामध्ये त्याप्रमाणे ते बागा होतात.
हां हां हां. बरोबर
जशी जास्त सूर्यप्रकाश जास्त त्याप्रमाणे बागेत आंब्याचं फळ ही तसं लालसर फळ असते.
बरोबर.
बघा
हं, हं. बरोबर.
हे आंबा मालराणावरती जी बाग होतो पातळ कापतो, हा रत्नागिरीचा आंबा जास्त ऑरेंज असतो आतमध्ये, कापल्यानंतर पूर्ण ऑरेंज.
हां. ऑरेंज. हां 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 हां
आणि आपल्या कोकणातला आंबा तुम्ही कुठेही घ्या, आपला देवगड, मालवण, कुडाळ, कणकवलीपासून जरी आलात तुम्ही सावंतवाडीपासून तर एकदम पनवेलपर्यंत, विजयदुर्ग असेल किंवा पावस रत्नागिरी साईडचा असेल किंवा चिपळूणचा असेल, गुहागरचा असेल, दापोलीचा असेल किंवा अलिबाग साईडचा मुरुड जंजिरा तिकडचा आंबा जरी असला तर तो पूर्ण ऑरेंज निघणार.
हां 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 हां.
कर्नाटक किंवा केरळाचा जो आंबा असतो तो ऑरेंज बिलकुल निघणार नाही.
निघत बरोबर.
त्याची साल जरी खाल्ली तर ती कडू लागणार. आपल्या कोकणातल्या आंब्याची साल एकदम गोड लागणार आणि घशाला खवखवणार नाही.
गोड असतं. बरोबर.
तिकडचा आंबा घशाला खवखवेल आणि आतमध्ये पिवळा निघेल.
पिवळा निघेल. बरोबर. हं.
हे आंब्याची खासियत आहे कोकणातल्या आंब्याची.
हां हां. बरोबर. तसं तर असा हा कोकणातला आंबा ओळखावा.
कोकण आंबा आणि आपल्याला सुगंध असतो, त्या आंब्याला सुगंध नाही.
सुगंध आहे, सुगंध नाही. बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.